मंडळी, हे जे फरीदभाऊ गायकवाड, झाडकिनी, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ यांच्या शेतातलं हे जे सावी 111चं पीक आहे, तर ह्या पिकाच्या, ह्या शेताच्या ज्या मालकीनबाई आहे त्या आहे ताई. ताई.
माझं नाव पल्लवी फरीद गायकवाड. खरं तर मला शेतीबद्दल फारसं माहीत नाही. लग्न झालं तेव्हापासूनचं फक्त मी 2 ते 3 वेळा शेतात आली. माझ्या मिस्टरांना सगळ्याचा विरोध होता की बा तुरीची शेती करू नको, पण माझ्या मिस्टरांनी सगळ्याचं न ऐकता भाऊचं ऐकलं, म्हणजे प्रफुल्ल भाऊ कापसेचं ऐकलं आणि आज मला हे सगळं पाहून खूप आनंद होत आहे.
बरोबर, धन्यवाद ताई, धन्यवाद.
Thank you.
Vimal Bhaskar Gaikwad.
हा, गाव?
झाडकिनी.
झाडकिनी म्हणजे फरीद भाऊच्या आई का तुम्ही?
आई, आई.
आई, अच्छा.
हो, फरीदची आई.
अच्छा, एकंदरीत यावर्षी पहिल्यांदा फरीद भाऊनी प्रयोग केला माडतूर लावण्याचा.
हो.
तर काय सांगाल त्याच्याबद्दल?
हो, चांगला आहे.
चांगलं राहिलं?
हो.
बरं, म्हणजे पहिल्यांदा माडा लावला.
चांगले वाटते की.
चांगला आहे ना?
हो.
बरं बरं बरं. त्याच्यामध्ये असं समजा की हे जे सावी 111 जात आहे, याच्याबद्दल काय सांगाल आता?
हो.
असे असे जे पाच सहा दाण्याच्या शेंगा आहे ह्या.
हो, ते चांगलं आहे.
चांग म्हणजे दरवर्षी जे तुम्ही तुरीच्या व्हेरायटी लावायच्या?
हो, अशा नव्हत्या.
अशा नव्हत्या ना?
नाही.
मग हे सावी 111 जात आवडली का तुम्हाला?
हो.
बरं.
चांगली आहे.
बरं बरं बरं.
आशा अशोक वनकर.
अच्छा, कशी वाटली ही तुरीची शेती तुम्हाला?
छान आहे.
छान आहे. ही व्हेरायटी आवडली का?
हो.
बरं. <laughs> नाही, कसं आहे, एक परमेश्वराची कृपा समजा, जे वाण आपल्याला हे मिळालं आणि त्याच्यानंतर तुम्ही लागवड केली, मेहनत केली फरीद भाऊनी सगळी, तुमचं सगळ्यांची मेहनत आहे.
लई मेहनत.
आणि आज जर पाहतो म्हटलं तर आम्ही कळंबपासून इथपर्यंत आलो तर एकाचाही प्लॉट आम्हाला तुरीचा असा दिसला नाही. तर हे सगळं खताचं नियोजन, फवारणीचं नियोजन आणि तुम्हा सगळ्यांचं एकामेकाला घरचा सपोर्ट. तर खूप छान वाटलं तुमची तूर पाहून.
शोभा जीवन फुलमाळे.
हा.
मामी आहे त्याची.
अच्छा, मामी आहे का तुम्ही फरीद भाऊच्या?
हो.
बरं, कशी वाटली ताई तुम्हाला तुरी? छान आहे. किती दाण्याच्या शेंगा वाटल्या याच्यात?
सहा सहा दाणे, सहा.
बर.
शेंगाची चव कशी वाटली?
चव कशी वाटली?
चव चांगली आहे.
खायला रुचकर आहे?
हो.
आता तुम्ही भाजी खाल्ली असेल ना घरी? चवदार आहे ना?
चवदार आहे.
बरं.
कांता ही नाही, चौधरी.
चौधरी. कशी वाटली तुरी ही?
चांगली वाटली.
म्हणजे लावण्यासारखी आहे?
हो.
आणि बाकीच्या दरवर्षी आपण जाती लावतो त्याच्यापेक्षा हे जास्त उत्पादन बरोबर.
जास्ती आहे.
का बरं जास्त आहे हे? याचं जे बूड आहे ते ठोकळ आहे. हे जसं बाकी तुरीपेक्षा हिचं बूड ठोकळ आहे.
हो.
फांद्या भरपूर आहे.
फांद्या भरपूर आहे.
हो, आणि शेंगामध्ये 5 ते 6 दाण्याचं प्रमाण आहे. चला.